नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र शासनाने 65 वर्षावरील नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंमलात आणलेली आहे. ही योजना नेमकी आहे तरी काय, या योजनेचा अर्ज कोठे सादर करायचा, या योजनेच्या माध्यमातून 65 वर्षावरील नागरिकांना कोणकोणते फायदे होणार आणि त्यासाठी आवश्यक अशी कागदपत्रे कोणती, याबद्दलची सर्व इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स आणि माहितीपूर्ण योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाते. पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपयांचे एकरकमी बँक खात्यात पैसे जमा केले जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी अर्ज सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हा व क्षेत्रीय कार्यालयांमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी त्यांना जाऊन अर्ज करणं गरजेचं आहे. आता या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, रेशन कार्ड व स्वयंघोषणापत्र ही महत्त्वाची कागदपत्रे त्यासाठी लागणार आहेत. ज्येष्ठ नागरिक या योजनेच्या माध्यमातून चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, कंबर बेल्ट इत्यादी सहाय्य किंवा साधने, उपकरणे खरेदी करू शकतात. तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी 3000 पात्र लाभार्थ्यांना बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण करण्यात येणार आहे. अशा प्रकारे या मुख्यमंत्री वयोश्री योजनेमधून 65 वर्षावरील नागरिकांना चांगले फायदे मिळणार आहेत. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आसपास तसेच मित्रमंडळींमधील व्हॉट्सॲप ग्रुपवरती किंवा सोशल माध्यमातून वेगवेगळ्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय 65 वर्षांपेक्षा जास्त आहे अशा नागरिकांपर्यंत ही माहिती पोचल्यानंतर ते सुद्धा मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज दाखल करू शकतील आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.